युवकांना गंडा घालणारा तोतया आयपीएस अधिकारी कराड पोलिसांच्या ताब्यात. शासकीय नोकरी लावण्याचे आमिष दाखवत युवकांचे लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या तोतया आयपीएस अधिकाऱ्यास कराड शहर पोलिसांनी अटक केली आहे. संबंधित संशयित तोतया आयपीएस अधिकाऱ्याला कोयना वसाहत मलकापूर येथून ताब्यात घेण्यात आले. श्रीकांत विलास पवार, वय 36, राहणार श्रीरामपूर माळशिरस, सध्या राहणार कोयना वसाहत, तालुका कराड असे संशयिताचे नाव आहे. कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही युवकांची शासकीय नोकरी लावण्याचे आमिष दाखवत तोतया आयपीएस अधिकाऱ्याने फसवणूक केल्याची माहिती काही दिवसांपूर्वी पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर व कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी व अन्य सहकाऱ्यांनी संशयितावर पाळत ठेवली. तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर आज त्याला ताब्यात घेण्यात यश आले. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 13 जणांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची माहिती दिली. त्यानंतर संशयिताने सांगितलेले नाव व पत्ता याची खात्री पोलिसांकडून करण्याचे काम सुरू होते. प्राथमिक चौकशीतून संशयिताने शासकीय विभागात पैसे घेतलेल्या युवकांना नोकरी लावण्याची कार्यवाही सुरू असल्याचे भासवण्यासाठी पंतप्रधान कार्यालय, राज्य शासन यासह पोलीस दलाच्या नावे मेल आयडी तयार करत त्यावरून संबंधितांना मेल पाठवल्याची माहिती समोर आली आहे. या माहितीची सत्यता पडताळण्याची कार्यवाही कराड शहर पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत कोणाला तक्रार द्यायची असल्यास त्यांनी कराड शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.